ह्याने डोळे उघडले, उठून बसलं. पैसे कुठे? नव्याण्णव हजार बी नाही, ते गल्ला बी नाही. ते नव्याण्णव हजार. ह्याला राग आला ना त्या नोकराचा, मूर्खा नालायक, कळत नाही तुला म्हणलं, कधी उठवायचं हे तरी कळतं का तुला? अरे नव्याण्णव हजार रुपये मोजले होते, नव्याण्णव हजार, फक्त हजार रुपये कमी होते. हजार रुपये मला त्यात ठेवून द्यायचे, त्याला रब्बल लावू द्यायचं, ते पैसे मला बँकेत भरू द्यायचे, मग उठवायचं. एवढं कळत नाही म्हणले मूर्ख कुठला. हे नोकराच्या लक्षात आलं बंडू भाऊ, नोकराच्या लक्षात आलं की हे मालक झोपले होते आणि झोपेत ह्यांना असं असं स्वप्न पडलंय. तर नोकराने ऐकून घेतलं. नोकर म्हणला, मालक लई रागू नका, थांबा. काय झालं? काय झालं म्हणजे लाख रुपयाचं नुकसान केलं माझं, नव्याण्णव हजार मोजले होते, हजार रुपये मोजू द्यायचे, रब्बल लावू द्यायचं, बँकेत भरू द्यायचे, मग उठवायचं मला. नोकर म्हणला थोडं थांबा, किती मोजले होते तुम्ही? नव्याण्णव हजार. नोकर म्हणला ते नव्याण्णव हजार माझ्याकडे द्या, नव्याण्णव हजार माझ्याकडे द्या, माझ्या जवळचे हजार टाकतो आणि बँकेत भरून येतो. येतील ते आता. स्वप्नीचे चेईले जाईल लया. ते नाही, चेव आला की स्वप्न दिसतं, पण हे जर पामर म्हणतो जे दिसतं ते असतं, मग स्वप्न दिसतं तर मग असत का नाही? नाहीच ना ते. काय आहे?